सिंधुदुर्गच्या राजकारणात प्रत्येक निवडणुकीत धुरळा उडतोच. अर्थात सत्ताधारी आणि विरोधक अशी आजपर्यंत असणारी लढाई यावेळी बदलली. पण यावेळी धुरळा उडत नाहीये, धुरळा उडाल्याची ओरड करून धुळफेक मात्र होते. लोकांना महायुतीत असूनही आक्रमक निलेश राणे दिसत आहेत आणि त्याच वेळी संयमानं उत्तर देणारे नितेश राणेही दिसत आहेत. पण नितेश राणे यांच्या एका वक्तव्यानंतर या सगळ्या चर्चेचा नूरच बदलून गेलाय. sindhudurg जिल्ह्यातील राजकारण आज एका विचित्र वळणावर उभं आहे, जिथं मुद्दे गायब झाले, विकास बाजूला गेलाय आणि बळीचा बकरा बनवण्याची स्पर्धा सुरू झाली. गेल्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीनं निलेश राणे एकटे पडलेले दिसत आहेत, त्या पार्श्वभूमीवर नितेश राणेंनी घेतलेली भक्कम भूमिका हे स्पष्ट दाखवत आहे की सिंधुदुर्गात काहीतरी मोठं, खोल आणि नियोजनबद्ध चाललंय. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. नामदार नितेश राणेंचा पत्रकार परिषदेतील जळजळीत प्रश्न आहे, निलेश राणेंच्या समर्थनार्थ एकही शिवसेनेचा नेता का बोलत नाही? हा प्रश्न फक्त भावनिक नाही, हा प्रश्न या जिल्ह्यातील राजकीय समीकरणांचा आरसा आहे. दीपकभाई शांत, उदय सामंत शांत, इतर शिवसेना नेते मूक, टीका करणारे अंध कार्यकर्ते मात्र चोख सक्रिय आहेत. याचा अर्थ एकच, निलेश राणे यांना योजनाबद्ध पद्धतीनं त्यांच्याच पक्षातील काहींकडून टार्गेट केलं जात आहे. निलेश राणे तसे राजकारणी नाहीत, अत्यंत साधा सरळ माणूस, दिलदार मनाचा राजा माणूस, म्हणून तर निलेश राणेंना टार्गेट केलं जात नाहीये ना. बरं, याच कारणामुळे निलेश राणेंना सुद्धा हे लक्षात येत नाहीये का की त्यांना एकटं पाडलं जात आहे ते? दीपक केसरकरांनी केलेला दावा असा आहे की नारायण राणे यांचा शब्द मानला नाही, पण नितेश राणेंनी दाखवून दिलं की युतीबाबतचा खरा संवाद रवींद्र चव्हाण, फडणवीस आणि नारायण राणे यांच्या सुरळीत होता. मग हे समज गैरसमजाचं राजकारण अचानक आलं तरी कुठून? हे साधं आहे, निवडणुकीत बळी देण्यासाठी एक चेहरा हवा होता आणि तो चेहरा निलेश राणे तर बनवला गेला नाही ना. हे नितेश राणे यांच्या पत्रकार परिषदेतून अधोरेखित होत आहे. आता हे कारस्थान किती कुटील आणि स्वार्थी आहे याचा आणखी एक पुरावा पहा. kankavliतील शहर विकास आघाडीबाबत नितेश राणेंची टिप्पणी महत्वाची.
खासदार नारायण राणेंची इच्छा होती की अशा आघाड्या जन्माला येऊ नयेत. त्यांचा kankavliतील शहर विकास आघाडीला देखील विरोध होता. मग आता आमचा kokanshahiचा सवाल आहे. दीपक केसरकर, राजन तेली, सतीश सावंत आणि संदेश पारकर हे सांगतील का की आघाडी का झाली? याचं देखील उत्तर स्पष्ट आहे म्हणा, भाजपा आणि नितेश राणेंना रोखण्यासाठी. पण शेवटी जनतेनंच हा प्रयोग नाकारलाय. अस्मितेच्या नावाखाली चाललेली राजकीय मांडवली शेवटच्या टप्प्यात कोसळली, हा मुद्दा वेगळाच आहे. नितेश राणेंनी स्पष्ट सांगितलं, शत्रू विकासावर बोलू शकत नाही म्हणून मुद्दे वळवले जात आहेत. राणेंविरोधात वातावरण निर्माण करण्याचा हा कट आहे. बाबांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आणि भावानं भावासाठी घेतलेली भूमिका तितकीच महत्वाची आहे. या संपूर्ण प्रकरणात एकच सत्य ठळकपणे समोर येत आहे. निलेश राणेंना बळीचा बकरा बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. पण यावेळेस नितेश राणेंनी जी टोकदार भूमिका घेतली ती या सर्व खेळावर पाणी फिरू शकते. कारण शेवटी sindhudurgaतील राजकारणात प्रतिमा तयार करता येते, कथा रचता येते, पण सत्य लपवता येत नाही. आणि निलेश राणेंना एकटं पाडण्याचा प्रयत्न आता जनतेलाही स्पष्ट दिसू लागलाय. हे काही निवडणुकीपुरतं नव्हतं, हे अनेक वर्षांपासून शिस्त आहे. एक गोष्ट कोकण ओळखतो, राणेंचं नाव काळवंडलं की स्वतःचा चेहरा उजळतो, असं काहींचं राजकीय गणित असतं. राणे यांचे पारंपरिक विरोधक आज आम्ही राणे यांचे मित्र म्हणून याच पद्धतीचं राजकारण करत आलेत आणि याची अत्यंत बारकाईनं अंमलबजावणी यावेळी झाली. निलेश राणे आक्रमक आहेत, पण थेट मुद्द्यावर बोलतात. जिथे चुकीचं दिसतं तिथं बोट ठेवतात आणि हाच त्यांचा सर्वात मोठा गुण काहींना त्यांच्या विरोधात हत्यार म्हणून वापरला जातोय का? त्यांच्या टोकदार भूमिकेचा गैरफायदा घेत त्यांना वादात ओढलं जात आहे का? त्यांचा एकटं पडल्याची प्रतिमा तयार करणं आणि शेवटी तेच दोषी अशी हवा निर्माण करणं हा एक सुनियोजित खेळ आहे. यामागे कोण आहे? उत्तर अगदी स्पष्ट आहे. ज्यांना राणेंची उंची सहन होत नाही, ज्यांना कोकणात राणेंचा प्रभाव अडथळा वाटतो, ज्यांना स्वतःचा नामोल्लेख वाढवायचा आहे ते. अर्थात निलेश राणेंच्या बाजूनं एकही न उभे राहिलेले शिवसेनेचे नेते. नितेश राणेंनी विचारलेला प्रश्न आताचा नाही, तर संपूर्ण राजकारणाचा पोस्टमॉर्टेमचा आहे. निलेश राणेंच्या समर्थनार्थ शिवसेनेचा एकही नेता का बोलत नाही? का त्यांना एकटं पाडलं जातंय? कोणाला त्यांचं आक्रमक बोलणं अडचणीचं वाटतंय? या प्रश्नांची उत्तरं एकाच दिशेकडे बोट दाखवते आणि तेच आहेत खरे सेनेचा उदय घडवून आणणारे शकुनी.
असो, तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथंच स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.